नमस्कार पालकांनो, प्रत्येक वडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलाने देशातील परदेशातील अत्यंत नामवंत, प्रसिद्ध आणि लोकप्रिय उच्च दर्जाच्या अशा युनिव्हर्सिटीमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये जाऊन शिक्षण घ्यावं. अतिशय उच्च दर्जाचं, खूप चांगल्या अशा डिग्रीज घ्याव्यात, हे प्रत्येक वडिलांचं स्वप्न असतं. पण एक गमतीदार गोष्ट आज तुमच्याशी शेअर करावीशी वाटते की मुलांच्या वाढ आणि विकासाबद्दल बालमानसशास्त्रामध्ये जे संशोधन झालं आहे ते संशोधन काय सांगतं? तर ते संशोधन ऐकल्यानंतर तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल. खूप मजेदार आहे, पण विचार करायला लावणार आहे. हे संशोधन असं सांगतं की जर तुम्हाला तुमच्या मुलाने सर्वोच्च अशा युनिव्हर्सिटीमध्ये किंवा चांगल्या प्रकारचं असं शिक्षण घ्यावं, उच्च दर्जाचं असं शिक्षण घ्यावं असं वाटत असेल, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मुलाच्या आईवर जास्तीत जास्त प्रेम करा. याच्या मागचं कारण काय आहे? तर तुमचं मूल जर एका सुखरूप, सुरक्षित आणि प्रेमळ अशा वातावरणामध्ये मोठं होत जा जायला लागलं की मग मुलाला खूप छान, खूप आत्मविश्वास येतो, खूप छान वाटतं. आपल्या घरातलं वातावरण हे त्याला सुरक्षित वाटतं, प्रेममय वाटतं. ज्यावेळेला आई आणि बाबा हे दोघंही अशा प्रकारच्या वातावरणाची सुरुवात आपल्या घरापासून करतात त्यावेळेला मुलाची वाढ अतिशय निकोप होते. तुम्हाला त्याला कुठले वेगळे संस्कार करायची गरज नसते. नाती कशी सांभाळली जातात, घरातलं वातावरण कसं निभवायचं असतं, या सगळ्या गोष्टी जेव्हा मुलाला कळायला लागतात तेव्हा मुलाच्या अभ्यासामधल्या सगळ्या अडचणी हळूहळू दूर व्हायला लागतात. त्यामुळे हे जर स्वप्न खरंच पूर्ण करायचं असेल बाबांनो, तर तुम्हाला मुलाच्या आईवर अधिकाधिक प्रेम करायला हवं, जेणेकरून घरातलं वातावरण हे अत्यंत सुखरूप, सुरक्षित आणि प्रेमाने भरलेलं असं असू शकेल. जास्तीत जास्त माया त्या मुलाला हवी असते. मुलं खरं सांगू का, सगळ्यात जास्त खुश केव्हा असतात? जेव्हा त्यांचे आईबाबा खूप छान नॉर्मल वातावरणामध्ये प्रेमामध्ये असतात किंवा खूप छान हा हास्य विनोद घरामध्ये सुरू असतो, कुठल्याही प्रकारचा तणाव नसतो. त्यावेळेला मूल हे अतिशय छान पद्धतीने शिकतं. त्याला कोणी वेगळे एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत, प्रयत्न करावे लागत नाही. तर पालकांनो, तुमच्या घरातलं वातावरण जर तुम्ही हसत खेळत खेळीमेळीचं ठेवलं, एकमेकांशी खूप प्रेमाने वागलात, आदराने वागलात, तर मला वाटतं की तुमच्या मुलांना शिक्षणाचा म्हणजे करिअरचा, अभ्यासाचा आणि त्यांच्या एकूणच अकॅडमिक प्रोग्रेसचा जो काही प्रवास आहे तो प्रवास करताना कुठल्याही प्रकारची भावनिक अडचण निश्चितच येणार नाही. तर ही एक बाजू आपण नक्की सिक्युअर करूयात. धन्यवाद.